नमस्कार. आज 14 ऑगस्ट. पाहुयात आज महाराष्ट्रात पावसाची स्थिती कशी असेल. सध्या बंगालच्या उपसागरात एक कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय आहे, जे विशाखापट्टणम आणि ओडिशाच्या दिशेने आहे. याचबरोबर मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा राजस्थानपासून बंगालच्या उपसागरापर्यंत पसरलेला आहे. या वातावरणीय प्रणालींमुळे महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढणार आहे, विशेषतः कोकण आणि विदर्भात. कमी दाबाच्या क्षेत्रामुळे कोकणात जोरदार पाऊस तर विदर्भात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातही मध्यम, काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. हवामान खात्याच्या माहितीनुसार आज दिवसभरात राज्यात पावसाची स्थिती कशी असेल ते पाहू. कोकण, मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग येथे मध्यम ते जोरदार पाऊस अपेक्षित आहे. विशेषतः रायगड आणि रत्नागिरीत काही ठिकाणी अतिमुसळधार सरींची शक्यता आहे. विदर्भ, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती या जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तर बुलढाणा, अकोला, वाशिम, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्र, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक येथे हलका ते मध्यम पाऊस पडेल. घाटमाथ्यावर काही ठिकाणी जोरदार सरी बरसू शकतात. मराठवाडा, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, हिंगोली आणि परभणी येथे हलका ते मध्यम पाऊस अपेक्षित आहे. काही ठिकाणी तुरळक जोरदार सरींची शक्यता आहे. हवामानात बदल होऊ शकतात. हवामानाच्या ताज्या माहितीसाठी भारतीय हवामान विभागाच्या संकेतस्थळाला भेट द्यावी.